Supriya Sule यांचा फोन आणि व्हॉट्सअॅप काही तासांसाठी हॅक करण्यात आलेलं होतं. शिवस्वराज्य यात्रेमध्ये फोन हॅक झाल्यानंतर पोलिसांमध्ये या संदर्भात तक्रार देण्यात आली. फोन हॅकिंगबाबत सुप्रिया सुळेंनी संशय व्यक्त केलेला होता. काही तासांनंतर सुप्रिया सुळेंचा व्हॉट्सअॅप हे पूर्ववत झालेला आहे. डिजिटल सुरक्षेबाबत काळजी घेण्याचं सुप्रिया सुळेंनी आवाहन केलेलं आहे.
मी जेव्हा फोन बंद केला, जयंतरावजी माझ्या शेजारीच बसले होते, जयंतरावांना मी विनंती केली की तुम्ही मला एक व्हॉट्सॲप करा म्हणजे चेक होईल. तर तो डिलिव्हरी झाला आणि त्या व्यक्तीने जयंतरावांना उत्तरही दिलं त्याचा. आणि माझा फोन बंद होता, म्हणजे माझा फोन बंद, मी चिप काढलेला, म्हणजे माझा काहीच ऑपरेशनल नव्हता फोन. आणि जयंतरावांच्या बरोबर ती व्यक्ती चॅटिंग म्हणजे त्यांनी डबल टिक केली. मला व्हॉट्सॲप वापरणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक कस्टमरला विनंती करायची आहे की हॅकिंगमध्ये काहीतरी गडबड चाललेली आहे. तुम्हाला कुठलाही मेसेज आला तर तो जबाबदारीने वाचा आणि जर अनोळखी असेल तर प्लीज घेऊ नका.
तर फोन हॅक होण्यामागे तीन ते चार कारणं असतात. फोन नेमका कशामुळे हॅक होऊ शकतो हे सुद्धा जाणून घेऊया I T तज्ज्ञ अर्पित दोशी यांच्याकडून.
हॅक होण्यामागे दोन तीन कारणं असतात. जसं एखादी फाईल डाउनलोड केलेली आहे, त्याच्या मागे एखादं ॲप्लिकेशन आहे किंवा एखादी व्हायरसवाली फाईल आहे, ती डाउनलोड झाल्यानंतर त्याच्याने तुमचा मोबाईल हॅक होऊ शकतो. तसंच जर एखादा एखादी लिंक आलेली आहे तुमच्या व्हॉट्सॲपवर, तुमच्या मेसेजवर, ज्याच्यावर तुमचे सगळे क्रेडेन्शियल्स अपलोड होऊ शकतात किंवा तिथं तुम्ही एक फिशिंग लिंकद्वारे तुम्ही काही अपलोड करत आहात. आयफोन असेल तर हॅक व्हायचे चान्सेस थोडे कमी असतात, पण तरी जर तुमची फिशिंग लिंकवर तुम्ही काही क्लिक केलेलं आहे आणि तिथं काही तुमचा डेटा अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथं काही ओ टी पी दिलेले आहेत, तिथं तुम्ही काही पासवर्ड्स टाकलेले आहेत, असे जर काही केलेलं आहे तर नक्कीच त्याच्यानी तुमचा मोबाईल हा हॅक होऊ शकतो.